तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये 1, 2, 3 आणि 4 BHK flats, प्रशस्त आणि सुंदर फ्लॅट्स, 24/7 सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात CCTV, solar सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क 9130711811.
पालिकेसाठी आज मतदान होतंय आणि मतदान केंद्र मधून या ठिकाणी आमदार सत्यजित तांबे यांनी मतदान केलेलं आहे फॅमिलीसह. काही दादा, आज मतदान होतंय, काय वाटतंय?
हे अतिशय चांगला प्रतिसाद सगळ्या संगमनेरकरांचा मागच्या या सगळ्या प्रचारामध्ये आम्हाला मिळालेला आहे. संगमनेर सेवा समितीच्या वतीने जी निवडणूक आम्ही या ठिकाणी लढलो, अतिशय चांगल्या पद्धतीची निवडणूक झाली. विकासाच्या मुद्द्यावर या सगळे आम्ही निवडणूक नेण्याचा प्रयत्न केला. कुठल्याही पद्धतीच्या म्हणजे विकासाच्या मुद्द्यापासून इकडं तिकडं जाईल अशा पद्धतीचा कुठलाही प्रयत्न हा आमच्या बाजूने आम्ही होऊ दिला नाही. आणि म्हणूनच मला निश्चित खात्री आहे की संगमनेरकर जे सुज्ञ आहेत, जे अतिशय चाणाक्ष आहेत, हुशार आहेत, ते नक्कीच आमच्या पाठीशी खंबीरपणाने उभे राहतील अशी मला अपेक्षा आहे.
काय विश्वास व्यक्त करा?
विश्वास आहे 30 शून्य आणि एक नगराध्यक्ष प्रचंड मताने संगमनेर नगरपालिकेमध्ये संगमनेर सेवा समितीच्या सिंह हे जे चिन्ह आहे त्याचं सिंह गर्जना झाल्याशिवाय राहणार नाही असा पूर्ण विश्वास आम्हाला आहे.
ताई, काय वाटतंय आज या ठिकाणी आपण मतदान केलंय?
खूप मोठा विश्वास आहे आम्हाला संगमनेरकरांवर आणि आमचा विजय होईल ही नक्कीच आम्हाला खात्री.
दादा, कालचा आरक्षणाचा जो प्रश्न होता तो कसा होता, निकाली काढलाय?
आहे असं आहे की प्रत्येक ठिकाणच्या वेगवेगळ्या जे आरक्षणाचे मुद्दे होते संगमनेर शहरातले, त्यातला जो इंदिरानगरचा जो विषय होता तो विषय मी अनेक वर्षांपासून महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे प्रयत्न करत होतो. त्याच्यामध्ये अनेक कायदेशीर किचकट बाबी आहेत. मनियार परिवाराच्या ज्या जागेचा प्रश्न होता तो अत्यंत किचकट पद्धतीने म्हणजे त्याची किचकट त्याची न्यायालयीन प्रक्रिया आहे. निर्णय जरी खाली झाला तरी त्याला अपील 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 करत तो अनेक वर्ष अजूनही पुढच्या काही वर्षांपर्यंत प्रलंबित राहू शकतो अशी शक्यता आम्हाला वाटली. आणि म्हणून आम्ही त्या ठिकाणी त्या मनियार परिवारांशी देखील चर्चा करून इंदिरानगर परिसरातील 106 सर्वे नंबर मधील जे लोक आहेत त्यांच्या बाबतीमध्ये तो सकारात्मक निर्णय घेतला गेला. तो निर्णय घेतला आणि त्यांचे सगळ्यांचे रजिस्ट्रेशन आपण करणार तर त्यांच्यावर विरोधी पक्षाचे जे आमदार आहेत त्यांनी दबाव टाकला आणि ते जे अधिकारी आहेत जाधव नावाचे सब रजिस्ट्रार अधिकारी होते त्याला अक्षरशः त्यांनी ऑफिसमधून म्हणजे स्टॅम्प ड्युटी भरलेली असताना देखील त्याला ऑफिसमध्ये डॉक्युमेंट करू दिले नाही. तो पळून गेला ऑफिसमध्ये. इतक्या खालच्या पातळीवर त्याला शिवीगाळ करण्यात आली होती. म्हणजे तो घाबरून बेधडक.
निघून गेला आणि शेवटी मग ते काल झालं नाही. जवळजवळ असं आहे की 1000 लोकांचा च्या जीवनावर परिणाम होणारा तो निर्णय होता, तरी पण ते झालं नाही, ठीक आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये आम्ही तो प्रश्न मार्गी लावू याची मला खात्री आहे आणि निश्चितच आम्हाला त्याच्यामध्ये यश मिळेल.
संगमनेरकरांना काय आश्वस्त कराल आज?
आम्ही काम केलंय आणि काम कमाल करून दाखवू. सगळ्यांना मी हीच विनंती करेल की आज भरघोस मतांनी संगमनेर सेवा समितीच्या सगळ्या उमेदवारांना मतदान करा.
दादा, आज मतदारांना
मतदारांना माझं एवढेच एक विनंती आहे की हा मतदान केंद्रांवर प्रशासनाकडून झालेला आहे. म्हणजे कुठं मतदान खोली नंबर 1 मध्ये नाव आहे तर एका खोलीमध्ये नाव आहे, दुसऱ्या खोलीमध्ये जावं लागतंय. अनेक शाळांमध्ये अनेक गोंधळ या ठिकाणी झालेले आहे. ज्या स्लिप नगरपालिकेच्या वतीने वाटण्यात आल्या होत्या त्या स्लिपवर खोली क्रमांकच पुसट आहे. असे खूप चुका प्रशासनाच्या बाबतीतून माध्यमातून या मतदान केंद्रांवर झालेल्या आहेत. त्यामुळे मतदारांचे प्रचंड हाल हे झाले. परंतु आमचे सगळे स्वयंसेवक इथं जागेवर उभे आहेत. मी मतदारांना एवढीच विनंती करतो की अजिबात चिंता करू नका, तुम्ही या मतदान केंद्रावर या, आमचे लोक इथं उभे आहेत, ते निश्चित तुम्हाला पूर्ण सहकार्य करतील आणि तुमचं मतदान केंद्र कुठं आहे त्या खोलीपर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन जातील. त्या पद्धतीची काळजी आपण निश्चितपणाने घेऊ. मोठ्या संख्येने बाहेर या, मतदान करा. 2 मशीन आहेत, एक नगराध्यक्षाचं मशीन आहे आणि एक जे मशीन आहे ते नगरसेवकांचं ए आणि बी म्हणजे अ आणि ब असे 2 मतं त्याच्यावर द्यायचे. तिन्ही बटन दाबल्याशिवाय बीप वाजत नाहीये. विधानसभेला वगैरे काय असतं, लोकसभेला की बटन दाबलं थोडस ते 1-2-3 सेकंद दाबून धरायचं आणि मग आवाज येतो.
आवाज येतो,
इथं तसं नाहीये. इथं 1 दाबायचं, 2 दाबायचं, 3 दाबायचं आणि 3 दाबल्यावरच आवाज येणार आहे.
आवाज येईल.
म्हणजे ते संभ्रम होतो. कारण मी स्वतः गेलो तर मी बराच वेळ दाबून धरलं, ते आवाज काय येत नाही, आवाज काय येत नाही. मग मी त्या अधिकाऱ्यांना विचारलं तर ते बोलले की आवाज येणार नाही, तुम्हाला तिन्ही दाबल्याशिवाय आवाज येणार नाही. मग 1, 2 म्हणजे एक नगराध्यक्षाचं आणि नगरसेवकांचे 2 मतं, हे तिन्ही मतं दाबल्यानंतरच बीपचा आवाज येतो.
निश्चितच मतदारांनी जे आवाज येत नाही त्याची काळजी घ्यावी. 3 मतं दाबल्यानंतरच या ठिकाणी आवाज येणार आहे आणि मोठ्या संख्येने संगमनेरकरांनी बाहेर पडून नगरपालिकेसाठी मतदान करावं असं आवाहन आमदार सत्यजित तांबे यांनी केलंय. गाडेकर, बाबासाहेब कडू, संगमनेर.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा.
संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.